हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena blog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये.
चार बटाटे टाकले मी.
तर हे कंपनीतून गिफ्ट भेटलेलं होतं,
ते सेट केलं का?
केलं हो.
त्याच्यामध्ये आज आपण बटाटे उकडून बघू राहिलो आहे.
किती मिनिटावर ठेवायचं ते?
मिनटं आहे का?
नाही नाही, किती याच्यावर ठेवायचं मग ते बॉस?
हायला ठेवलं नीट.
कितीला?
हाय.
हाय.
मिनटं याला नाही टायमर.
नाही का? मग वरतून दिसल्यावर मग आपण बंद करायचं का?
अंदाज येतो बाई, आता वाफाळलंय.
उकडले बॉ असं. चला, नवीन भांड्याचं उद्घाटन केलंय आज, नाही का?
हम्म.
बघू, बटाटे टाकले शिजायला याच्यामध्ये. 4 बटाटे तर टाकले आता. बटन पण चालू केलंय. बघू आता कसे उकडता काय. झाकण पॅक लावले ना, हात नका लावू आता त्या चालू याच्यात, त्यालाच लागेल ना त्याला जा, नाही का?
हम्म.
पाणी उकळलं आहे, पण मग झाकणातून आहे ना वाफ जाती भरपूर साईडना, त्यामुळं झाकण बहुतेक लीक आहे का काय काय माहिती आहे ना हो. ते बदलूनच घ्यावं लागेल मग, नाही त्या 7-8 मिनटात आहे ना. कंपनीतल्या काही जणांनी बघितले ना असं बटाटे वगैरे उकडून बघितलेले आहे, तर म्हणे 7-8 मिनटात उकडताय, पण ह्या झाकणातून आहे ना वाफ भरपूर जाऊ राहिली. आणि व्यवस्थित लावले झाकण, तरी पण का वाफ जाऊ राहिली काय माहिती. चला, ब्रेडचे ना सँडविच बनवू राहिलो आहे व्हेज. तर हे बघा, ब्रेडचा पुडा आणला आहे आणि इथं बटर लागेल आपल्याला आणि चीजच्या स्लाइस लागतील, तर मग ते पण आणलेले आहे. आणि हे चिली फ्लेक्स ते पण आणलं आहे आणि ओरिगॅनो हे पण आणलेलं आहे. हे मेयोनीज आणलेलं आहे, किसान जाम, गाजर आणि शिमला मिरची, टोमॅटो पण आहे, कांदा आणि पनीर. तर हे आता एवढं कट करून घेते मी आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, इथं गाजर घेतलेले आहे बारीक कट करून, कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, टमाटा घेतलेला आहे आणि इथं पनीर घेतलेले कट करून. आता हे एवढं पण मिक्स करून घेते एका ताटात. लागेल तर इथं बटर पण काढून ठेवलेले मी डिशमध्ये. हे बघा, आणि ह्या भांड्यामध्ये बटाटे शिजायला ठेवलेले होते, तर झाकणाची जरी वाफ जात होती ना तरी पण मग शिजले बटाटे. हे बघा, साल वगैरे काढून ठेवली. ते पण आपण व्हेज ब्रेड बनवू ना तर त्याच्यामध्ये बटाटा पण टाकू, बघू कसा लागतो. आज पहिलाच प्रयत्न आहे आपला याच्यात. ह्या नवीन वस्तूमध्ये कंपनीतून जे गिफ्ट मिळाले ना त्याच्यात बनवून बघू आपण कसे होता काय. चला, हे सगळं ओतून घेते. हे बघा, हे सगळं ओतून घेते. घेतलेले टाकले गमल्यात. ही मिरची पण टाकते आणि ह्याच्यात आपल्याला हे पनीर घेतलेले, पनीर पण टाकायचं. चवीनुसार मीठ टाकू आता याच्यात, थोडंसं टाकते अजून. आणि हे टाकून घेऊ राहिले मी आता. तर हे ना मी ह्या बरणीमध्ये डिनर सेटचे बरणी आहे ना, तर त्याच्यावर घेतलेली ही छोटी. तर हे बघा याच्यावर टाकते आता. हे एक चमच्याच्या अंदाजाने टाकायचं. आणि हे चिली फ्लेक्स, हे चिली फ्लेक्स पण टाकते जरा. आणि हे मेयोनीज टाकीते थोडंसं. ते चिली फ्लेक्स टाकलं ना, तिखट आहे ते, तर त्याचा लगेच असं ठसका झाल्यासारखं झालं मला. आणि हे बघा हे सॉस टाकू राहिले जरा. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेते चमच्याने. हे असं चांगलं मिक्स, हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे मी आता. आणि कोणी कोणी ना टमाटे, काकडी, गाजर याच्या स्लाईस करून पण ठेवता ब्रेडवर, पण मग मी हे बारीक करून घेतलं आहे. परत नंतर जेव्हा बनवेल ना तेव्हा ते स्लाईस करून पण बनवून बघू आपण. पण आज मी हे असे कट करून घेतले आणि याच्यात अजून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या पण टाकू शकता. तुम्हाला जी जी भाजी आवडेल ना ती ती ॲड करू शकता याच्यामध्ये. माझ्याकडे आता हे एवढं अवेलेबल होतं तेवढं टाकलेलं आहे मी. आणि आता बनवते मी, बघू कसं होतं आहे काय. आज पहिल्यांदाच बनवू राहिले मी. ब्रेडला बटर लावून घेऊ राहिले मी. आणि जी बाजू आपल्याला ह्या पॅनवरची आहे त्या साईडला असं बटर लावून घेऊ राहिले. आणि याला गावठी तूप पण लावलं ना तरी चालेल, गावठी तुपाने पण टेस्ट छान येईल याला. हे बघ, हे असं पूर्ण लावून घेते, लावून बघते. तर हे बघा, हे असं ठेवून घेते, हे टाकते.
हे चालू नाही केलेलं, बंदच आहे अजून. म्हटलं हे पहिले ठेवून घेऊ आणि नंतरून चालू करून देऊ. हे बघा असं पसरवून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. त्यावर हे चीज ठेवलेले आणि वरतून आता एक ब्रेड ठेवते. हे बघा असं ठेवलं आहे आणि हे बंद करून घेऊ आपण. थांबा थांबा बरं का, चालू नका करू लगेच. बटन चालू करा बरं. ते किती वेळ ठेवायला लागेल आता हे?
लाईट लागते.
हो, लाईट लागली आणि झाल्यावर मग ग्रीन लाईट चालू होती.
ग्रीन लाईट लागते.
टेस्टी लागले, छान बनले तर परत बनवू आपण. ते पण कळाले याच्यामध्ये. बटाटे तर चांगले उकडले, फक्त झाकणाची वाफ जाती जरा, नाही तर बटाटे पण छान उकडले. हे बघा याच्यामध्ये अंडे नव्हते, नाही तर मग अंडे पण बॉईल करून बघणार आहे मी रविवारी वगैरे आणल अंडे आणि बॉईल करून बघल.
येतो मी.
बघा वाफ निघू राहिली आहे याच्यातून, बघू कसं होतंय आता. म्हणून हे तर हे कट करून बघते मी. हे बघा छान झालेली, खाऊन बघा तुम्ही आणि सांगा कसं झाले ते. गरम आहे, थोडंसं थंड होऊ द्या. हे बघा याची पण हिरवी लाईट लागली होती. हे बघा याची पण हिरवी लाईट लागली आहे. झालेले आहे आपलं सँडविच. तर हे बटन बंद करून आणि काढून घेते मी. हे कट केलेले आहे, पहिलं झालेलं. कसं झालंय हो हे?
छान झालंय.
नाही काही
कमी तिखट लागतंय, टाक थोडंसं बस.
हा का?
आणि मला ना एक स्पेशल गावठी तुपातलं आहे ना कर, हे चीज वगैरे नको लावू, मला ते नाही आवडत.
बटर पण नको टाकू का तुम्ही?
बटर बी नको टाकू, फक्त गावठी तूप करून बघ, मला ते आवडेल.
बरं चालेल. हे बघा आता मिस्टरांना बटर वगैरे नाही नको लावू म्हणे, चीज पण नको टाकू, गावठी तूप टाकून आणि कर. हे बघा तर आता तूप घेते लावून. दोन्ही यांना पहिले तूप लावून घेते.
हे आता दोन बनवले बटर लावून, आता हे गावठी तूप लावून बघते कसं होते, याची पण टेस्ट कळेल मग आपल्याला.
वरून लावून थोडं गावठी.
वरतून पण लावतो.
बस बस.
हे बघा ठेवलेले दोन्ही साईडने गावठी तूप लावून घेतलेले आहे. ते नवीन असल्यामुळं मला थोडीशी भीती वाटते <laughs> म्हणून थोडंसं घाबरत घाबरतच चाललं आहे माझं. ते बघा आता लाल लाईट लावली, हिरवी लागली का मग होईल ते बघू. याचा लाईट लागला आहे तर हे आता मी बंद करते. सुमित खाऊन बघ कसं वाटतंय सँडविच.
हम्म. एकदम मस्त लागतंय बरं का.
मस्त आहे ना?
हम्म.
नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे ना. संकेतला तर एकदम बेस्ट कामात येईल हे, है ना?
मस्त एकदम कडक कडक एकदम लागतंय खाताना.
हा ना, एकदम खायला क्रिस्पी लागतं ना.
हम्म. भारी.
बटरला आणि हे टाकलेलं आहे त्याच्यावर, मग पनीर आहे स्टफिंग त्याचं मधलं ना, पनीर वगैरे टाकलेलं आहे, हे बटर लावलेलं आहे आणि चीज स्लाइस टाकलेले आहे वरतून.
पनीर टाकलंय ना? हम्म. मस्त लागतंय एकदम.
हा ना.
हम्म.
काय आता हे पप्पांचं झालेलं आहे, बघते पप्पांचं हे झालेलं आहे यांचं गावठी तुपाचं. आता हे पण मस्त खरपूस झालेलं आहे, कट करून घ्यायला लागेल. हे बघा मिस्टरांना आता बटाट्याच्या भाजीचं खायचं होतं, तरी ही बटाट्याची चटणी बनवून घेतली मी, गरम केली आहे आणि याला पण बटर लावून घेतलं आहे ब्रेडला आणि त्याच्यावर हे बटाट्याचं मिश्रण टाकलेलं आहे. आणि हे बघा याला पण बटर लावून घेतलेलं आहे, हे पण वरतून ठेवते असं, आणि खाली पण थोडंसं बटर लावलेलं आहे. तर तीन प्रकारचे करून बघितले आता आपण, बघू कसे लागत आहे. तिन्हींची टेस्ट हे सांगतील. चालू करून देते, परत ठेवते आता. झालेले आपले ब्रेड सँडविच तयार, व्हेज ब्रेड सँडविच तयार झालेले आहे. तर यांनी टेस्ट करून बघितले, छान वाटले त्यांना. ते म्हणे गावठी तूप लावण्यापेक्षा आपले बटर लावलेलं ते छान लागतं म्हणे. त्यांना खायचं होतं बटर, गावठी तुपाचं पण खाऊन बघितलं त्यांनी आणि बटाट्याचं पण स्टफिंग भरून ते पण खाऊन बघितलं आणि हे पण व्हेज भाज्या सगळ्या मिक्स करून टाकलेल्या त्यांना, ते पण खाऊन बघितलं. तर त्यांना बटर लावलेले आवडले. मग आता पण त्यांना मी बनवलेलंच बटाट्याचं करून बघितलेले, नुसतं बटाट्याची भाजी टाकून त्याच्यात. तर चला देते मी त्यांना खायला, मी बघते कसं लागतं काय, त्यांनाच विचारते मग.
मस्त एकदम टेस्टी.
हा ना,
बटाट्याची किती बनवली? एकच का?
एकच बनवले बटाट्याचं. बघू आता हे व्हेजचं खाऊन बघते मी कसं लागतं काय. मस्त लागतं एकदम आणि असं क्रिस्पी लागतं एकदम.
बटाट्याची भाजी बनवली, मस्त लागू राहिलीच मी.
हा का, तुम्हाला बटाट्याची भाजी भरलेलं आवडतं का?
हो, तुम्ही पण टेस्ट करून बघा एक. तुम्हाला आवडलं की नाही ते सांगा.
बघते ना ते पण. नाही, हे पण एकदम छान झाले. सुमितने खाल्लं होतं. सुमित, तुला कोणतं आवडलं?
मला हेच आवडलं ना, बटर लावलेलं वगैरे.
हा का, छान आहे हे पण.
हम्म.
तर हे मिक्स भाज्या वगैरे टाकलेलं आहे ना, हे पण छान झालेले आहे. गरम आहे, मी खाऊन बघितलं तर खूप छान लागलं, क्रिस्पी लागतं एकदम. तुम्ही पण नक्की करून बघा. माझा पण पहिलाच प्रयत्न होता करायचा, पण छान झालं. आता पुढच्या वेळेस बनवताना मी पूर्ण हे बारीक नाही भाज्या बारीक नाही कट करून घेणार, असे काकडी, टमाटा आणि कांदा त्याचे स्लाइस बनवून घेईल आणि त्याचं पण बनवून बघेल. कोबी पण बारीक कट करून आणि ती पण टाकून बघेल, त्याचं बी कसं लागतं ते पण सांगेल मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.